12 खडावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, एक दुसरा आणि एक बैल आणि या मैदानातला तिसरा सेमी पळतोय. अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली. आड्याल होते इकडे गारवडीकर, पड्याल होता नकऱ्या कणे आणि तेजा पड्याल होता सावकार आणि रायफल.
घ्या सेमी 4 लावून घ्यायचंय.
कोणी घेतला निकाल? आड्याल घरचा साज आणि पड्याल रायफल आणि सावकार.
4 मध्ये एकला भरनाथ प्रसन्न सोन्या ग्रुप खटाव, 2 ला भरनाथ प्रसन्न चिक्या सर्जा बुलेट पॅन्ट क्लब चितळी, 3 ला गणा वादळ ग्रुप नेवरी तडसर
आणि इकडे 1ला होती गाडी गारवडीकरांची.
4 ला ओम सागर प्रभाकर पवार नगरसेवक संभाजीनगर, 5 ला श्रीकांत नारायण पाटील मामा कुर्ले पुणे दत्ता सेठ बिलारे आणि अमोल नावडकर सोनगाव, 6 ला रामेश्वर प्रसन्न वरद जिंजर कंपनी विसापूर मोहित कापसे येवला नाशिक, 7 ला जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बरोबर साथेवाडी, 8 ला आर्मी सुंदर फॅन्स क्लब झिरपवाडी फलटण आणि 9 ला महाराष्ट्र केसरी तुफान फॅन्स क्लब सातारा. हा या मैदानाचा सेमी 4 सोडायचा आहे.
सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. वळा सेमी फायनल 4 वळा आणि सेमी 3चा निकाल हा पेंडिंग आहे. बाकीचे सेमी पळून आला की या ठिकाणी.